Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपले अडीच महिन्याचा कांदा आहे.
कमसे अडीच महिन्याचा कांदा आहे. हो,
बरं, आता हिशोबाने तुम्हाला
अडीच महिन्याच्या हिशोबाने आपला प्लॉट आहे ना एक नंबर झाला. म्हणजे आमची इथं कोणाचा प्लॉट नाही असा.
म्हणजे चांगला प्लॉट आला आपला.
हे साधारणतः कांदे साईज दोनशे दोनशे पुढंच भरण.
दोनशेच्या पुढ दोनशे वीस ग्रॅम कलर चांगला झाला आहे, फुगवण चांगली झाली आणि टिकून क्षमता चांगली झाली.
हो हो.
आता मला सांगा,
दरवर्षी साईज एकसारखी नव्हती, यावर्षी एकसारखी साईज आहे.
बरं, म्हणजे या वर्षी पन्नास गोण्यांनी यांचं उत्पन्न वाढले आणि खर्च देखील यांचा कमी झाला आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. मी गणेश अशोक देशमाने. आज आपण डोंगरगण पंचक्रोशीमधील मते साहेबांच्या आपण कांद्याच्या प्लॉटवरती आहे. तर या कांद्याच्या प्लॉटसाठी सर्व म्हणजे जैविक क्षेत्रातील असणारी अग्रगण्य कंपनी म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचं या ठिकाणी बाय समृद्धी कांदा स्पेशल आणि रूट मॅजिक याचा डोस दिला आहे. आणि सर्वपणे या कांद्याला म्हणजे कांद्याची साईज, फुगवण, मान, जारवा हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी दिसतात आपल्याला. तर आपण त्याला आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ की या कांद्याच्या प्लॉटला सरांनी आपलं रामा ॲग्रोटेक कंपनीने औषध वापरले, त्यांना काय फरक वाटला. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, माझं नाव शंकर लक्ष्मण मते, राहणार डोंगरगण. मी देशमाने साहेबांकडून मी पहिली त्यांच्याकडून म्हणत होतो, आम्ही पहिले औषध वापरले म्हणून ही ट्रीटमेंट कर. पण साहेब म्हणले मी सांगतो फक्त हे तुम्ही हां एवढे दोन ड्रम सोडा आणि जे औषध आहे ते सोडा.
हम्म.
मग मी हां बाय समृद्धी अगोदर हा सोडा,
हम्म. कांदा स्पेशल, नंतर सेकंडला आपण हा बायोसृष्टी रूट मॅजिक आणि सायझर नऊशे नव्याण्णव सोडलं.
बायसृष्टी सोडा, रूट माझी सोडा, सायझर नऊशे नव्याण्णव सोडलं. आणि माझी अडीच महिन्याचा कांदा आहे, कमसे अडीच महिन्याचा कांदा आहे.
आता किती महिन्याचा कांदा आहे आपले? अडीच महिन्याचा कांदा आहे.
हो,
बरं, आता तुम्हाला तुम्हाला काय वाटतं बरं याच्यामध्ये अडीच महिन्याच्या कांद्याच्या हिशोबाने तुम्हाला
माझ्या अडीच महिन्याच्या हिशोबाने आपला प्लॉट आहे ना एक नंबर झाला. म्हणजे आमची इथं कोणाचा प्लॉट नाही असा, एकदम चांगला.
म्हणजे चांगला प्लॉट आला आपला एकदम.
कोणता कांदा उपटा तुम्ही, हो सारखाच निघणार, कोणता उपटा तुम्ही.
कोणता कांदा पडला तर म्हणजे सारखाच निघणार आहे का? आता मला सांगा सर, आमचा मध्ये साहेब कांदा आहे, तुम्हाला किती साईज वाटते एका एका साईज किती वाटेल तुम्हाला तरी, किती साईज वाटते तरी?
हे हे साधारणतः कांदे साईज दोनशे दोनशे पुढंच भरण.
दोनशेच्या पुढ दोनशे वीस ग्रॅम दोनशे ग्रॅमपर्यंत कांदा भरून आज.
हो,
मग तुम्हाला असं वाटतंय का आता आपण मी Rama Agrotech company treatment वापरल्यामुळे तुम्हाला म्हणजे रिझल्ट भेटला चांगला म्हणून?
एक नंबर रिझल्ट भेटला मला.
म्हणजे खरं खरं बोला, म्हणजे आमच्या शूटिंगसाठी खोटी जाहिरात करू नका.
नाही नाही खरंच नाही नाही तुमच्या शूटिंगसाठी नाही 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 मी ना साहेब ऐकून घ्या, मला रिझल्ट भेटला म्हणून मी तुम्हाला रिझल्ट सांगतो.
हं. बरोबर,
हो, मग मला जर रिझल्ट नसता भेटला मी शंभर टक्का तुम्हाला मला असतो मला साहेब रिझल्ट रिझल्टच नाही.
हो बरोबर. म्हणजे तुम्ही जे आहे ते रिअल दिसतं म्हणून तुम्ही द्या.
हां रेल आहे ते, हां ते तुम्हाला मी खरं बोलतो.
आपण तर प्लॉट तर पाहणारच आहोत नाही का?
हो, तुम्ही कोणता घ्या, वरचा प्लॉट घ्या, खालचा कोणता प्लॉटमध्ये शिरा, कोणता कांदा उपटा तुम्ही.
बरं, आज तारीख आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस. हा आपला लाल कांद्याचा प्लॉट आहे.
आता मी ना माझ्या गावरान कांदे लागवड आजपासून माहिती चालू झाली, मी त्याला सुद्धा हेच वापरणार आहे.
बरं, नाही नाही वापरू आपण त्याला ट्रीटमेंट वापरणार आहोत. आता आपण आपल्या शेतकऱ्यांना आपण कसं गावरान कांदे करणार आहे. तुम्हाला आता समजा पोत आला आता नाही का, आता मागचा पोत आला, तुम्हाला वातावरण खराब झाले तर ते मला आता पावसात काही वाटलं का कांदा खराब झाला वगैरे काही?
नाही नाही अजिबात नाही.
म्हणजे तुम्हाला औषध वापरल्यानं तुम्हाला काय वाटलं, म्हणजे कांद्याची टिकवण क्षमता वाढली का नाही?
ती क्षमता वाढली आणि कलर कांद्याला चांगला आहे.
म्हणजे कलर चांगला झाला आहे, फुगवण चांगली झाली आणि टिकवण क्षमता चांगली झाली.
हो हो, ठीक.
आता मला सांगा इतर शेतकऱ्यांनी
इतर शेतकऱ्यांनी वापरलाच पाहिजे सर.
बरं, आता आपण समजा मागच्या वर्षी आपण कांदा केला होता, रासायनिक पद्धतीने कांदा केला होता.
हो, त्याच्यापेक्षा याचा रिझल्ट चांगला आहे.
आता आपण दीड एकरामध्ये
एवढ्या एक एकरामध्ये माझ्या साधारणतः दीडशे गुण निघले होते मागल्या वर्षी.
मागच्या वर्षी, आता तुम्हाला काय अंदाज वाटतं यावर्षी किती किती माल निघाला?
माया ह्या वर्षी दोनशे गुणाच्या पुढं गुण निघाल एकरात, पन्नास गुणाच्या रिझल्ट.
म्हणजे जवळजवळ पन्नास गुणे तुमचं ॲव्हरेज वाढले. आणि दुसरी गोष्ट, खर्च पण कमी झाला आपल्या वर्षी.
खर्च कमी झाला आणि आपली दरवर्षी साईज एकसारखी नव्हती, यावर्षी एकसारखी साईज आहे.
बरं, म्हणजे या वर्षी तुम्हाला मारा साईज पण एकसारखी झाली.
हो, एकसारखी साईज झाली.
आणि दुसरी गोष्ट नाही का तुम्हाला उद उत्पन्न पण वाढले. म्हणजे पन्नास म्हणतो तुमचं सांगणं आहे की शेतकरी मित्रांनो पन्नास गोण्यांनी यांचं उत्पन्न वाढले आणि खर्च देखील यांचा कमी झाला आहे.
उत्पन्न हो
आता तुम्हाला अजून काय म्हणायचं, म्हणजे तुम्हाला जे आपण तुम्ही आता खर्च केला आहे पण तुम्हाला इतर तुलना इतर त्याच्या तुलनेमध्ये खर्च आपला कमी वाटतो जास्त वाटतो तुम्हाला?
नाही नाही कमी एकदम खर्च.
ओके, म्हणजे तुम्ही Rama Agrotechचं उत्पन्न वापरल्यामुळं म्हणजे प्रोडक्ट वापरल्यामुळं तुम्हाला खर्च कमी लागला आहे आणि उत्पन्न पन्नास बॅगेने उत्पन्न वाढलं.
हो, खर्च कमी लागला, वाढलं.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला म्हणजे Rama Agrotechचं औषध वापरायला काही अडचण नाही आणि इतर शेतकरी जे आपले आहे कांदा बागायतदार त्यांनी सुद्धा वापरायला काही अडचण नाही.
नाही, काहीच अडचण नाही सर, काहीच अडचण नाही सर.
बरोबर?
मी काय एक औषध आहे माझ्या मनाने केलेलं आहे.
त्यांना बोलतो आता.
बरं,
ह्यो प्लॉट भारी आहे आणि तो प्लॉट आहे एकदम हे.
हां
मी तुम्हाला म्हणलो होतो सर, हे मी तुमच्या मनाने हे औषध तुम्ही करा आणि मी माझ्या मनाने करू.
हां म्हणजे तुम्ही दोन दोन प्लॉट केले.
दोन प्लॉट केलेत मी याच्यात बी.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही याच्यात तुम्ही ट्रायल बेसवरती आपलं वापरलं सुरुवातीपासून समजा, आणि त्या त्या प्लॉटला तुम्ही दुसरं वापरलं, तुम्हाला तुम्हाला काय फरक वाटला बरं मग?
हो हो, ट्रायल बेसवर सुरुवातीला दुसरं वापरलं नाही, याचा फरक एकदम उत्तम आहे. मी उलटो आम्हाला असं पोचतो झालं का आपण ते बी हे वापरलं असतं तर चांगलं झालं असतं.
हां, म्हणजे तुम्हाला असं वाटतं शेतकरी मित्रांनो, मग त्या साहेबांना असं वाटतं की समजा त्या सुद्धा प्लॉटला आपण वापरत चालला असतं आणि जर भारी भेटला असता.
हो
त्यांनी या ठिकाणी कांद्याला वाप Rama Agrotechचं ट्रीटमेंट वापरलं आणि त्या कांद्याला त्यांना त्यांचं म्हणणं ट्रीटमेंट त्यांना खूप छान भेटली की त्यांचं म्हणणं आलं की त्या कांद्यापेक्षा हा कांदा सरस आहे.
इकडं समोरच.
बरोबर आहे का?
तिकडं <clears throat> रासायनिक वापरलंय का?
हो बरोबर आहे. हो, रासायनिक वापरलं ते अर्धा एकराला वापरलंय.
किती ह्याला
एका प्लॉटला ते वापरून एका प्लॉटला ते वापरून त्यांनी दोन्ही रिझल्ट पाहिला, त्यांना या ठिकाणी रिझल्ट त्यांना भारी वाटला. Rama Agrotech कंपनीचा रिझल्ट प्रोडक्टचा रिझल्ट एकदम सुपर वाटला.
Rama ॲग्रोटेकचा रिझल्ट?
बरोबर आहे का?
नाही नाही, ह्यो ड्रम तर मी या प्लॉटला सोडितच नव्हतो. हा पहिला सोडला होता मी.
हां हां
हा हा ड्रम सोडित होतो, हे सोडित होतो. मी म्हणलं साहेब हे अडीच हजार रुपये तुम्ही मला दिलं हे तीन बाटल्यांचं, तर लय खर्च सांगता तुम्ही.
हां हां हे हा हे त्यांना दोन रूट मॅजिक, एक सायझर नऊशे नव्याण्णव आणि एक ज्ञान एक बायोसृष्टी, असं त्यांना दोन हजार पाचशे रुपये खर्च.
माझा भरोसा नाही म्हणलं याच्यावर. हा मी म्हणत होतो नाही सोडायचं, ते म्हणले तुम्ही पाच मिनिट दुकानावर या, हे एवढं माझ्यासाठी सोडा म्हणले.
हा
नाही रिझल्ट आला ना मला पैसे सुद्धा नका देऊ म्हणले.
बरोबर. मग तुम्हाला काय वाटलं आता नेमकं मग?
नाही नाही एक नंबर रिझल्ट आहे मी म्हणलं ना.
म्हणजे पैसे मला तुमचे जो अडीच हजार रुपये तुमचे खर्च आले, दोन रूट मॅजिक ना, एक सायझरला आणि एक बायोसृष्टी कॅनला, मग तुम्हाला काय वाटतं म्हणजे तुम्ही तुम्हाला खर्च केला तुम्हाला समाधान झालं की नाही याच्यावाला?
नाही मला एकदम समाधान झालं त्याचं. हो एकदम समाधान झालं मला.
तुम्हाला असं वाटलं का आपले खर्च केला पैसे आपले वाया गेले वगैरे असं वाटलं?
नाही नाही अजिबात नाही.
तसं काही नाही वाटलं.
हम्म.
मग तुम्ही मनापासून बोला <laughs> म्हणजे
नाही नाही खरंच ना, मी आता जे आहे ते तुम्हाला खरं मी सोडीतच नव्हतो आता ते काय चोरून तुम्हाला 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 नको साहेब मला एवढा खर्च आहे ना एकदा हा तुम्ही एकच ढोसलं तर अडीच हजार रुपये.
हा जास्त खर्च वाटत आहे, पण तुम्ही थोडासा माझ्या भरोसा ठेवला आणि तुम्ही सोडल्यानंतर तुम्हाला कांद्यामध्ये एकसारखा माल तयार झाला.
हम्म.
हे फक्त कमाल याची बायसमृद्धीची आहे, बायोसमृद्धी कांदा स्पेशल, बायोसृष्टी आणि रूट मॅजिक सायझर नऊशे नव्याण्णवची कमाल आहे. सगळी सगळी Rama Agrotech कंपनीच्या प्रोडक्ट जैविक प्रोडक्टची कमाल आहे. मग त्यामुळे तुम्हाला आता आपण चला शेतकऱ्यांना मित्रांनो आपले प्लॉट दाखवा तुम्ही, तुम्हाला कसं कसं वाटतंय काय नाही का, म्हणजे तुम्हाला जे वाटतं तुम्ही कोणता पण घ्या असं काय
कोणता कांदा उपटता तुम्ही? तर एक कोणते उपटे सर सगळं कांदे उपटलेले, ह्याच्यात काय आपण काय हे नाही, सर सगळं कोणता बी कांदा उपटा तुम्ही,
म्हणजे बा शेतकरी मित्रांनो कुठला पण कांदा घ्या, असं निवडून वगैरे नाही, कांद्याची साईज झालेली एकदम.
कुठला बी कांदा घ्या तुम्ही. हा
आणि कुठला पण म्हणजे असं काय नाही की इथंच आम्ही होतोय, तुम्ही ह्यो म्हणा.
आणि जर नाही नाही कोणाचा जर भरोसा नसेल ना तुम्ही आता प्लॉटवर कोणी चक्कर मारा, डोंगरगण फाट्याजवळ प्लॉट येऊ.
शेतकरी मित्रांनो तुम्ही कुठला पण प्लॉट बघा, अजून याला प्लॉटला हप्त्याला हप्ताभर हार्वेस्टिंगला वेळ असेल, बरोबर आहे का शंकर शेठ?
हा
अजून हप्ताभर हार्वेस्टिंगला वेळ आहे. तर असं कोणाला असं वाटत असेल की प्लॉटची पाणी करायची आहे, एकसारखा माल आहे का नाही, तर हे मुक्काम पोस्ट डोंगरगण, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी हा प्लॉट आहे. तर असं वाटलं शेतकऱ्यांना की कोणाला प्लॉट करायचा, अजून हप्ताभर आपला कांदा अजून काढणी काढणी करणार नाही आपण, मग अजून एक हप्ताभर अजून वेळ आहे.
हा हप्ताभर हप्ताभर.
असं वाटलं हप्त्यावर तुम्हाला कोणाला वाटतं तर सगळ्यांनी शेतकऱ्यांनी असं वाटतं की एक शेतकरी ग्रुप करून कांदा पाणी करायची, खरं त्या प्लॉट तर आहे का नाही, तर तुम्ही या प्लॉटवरती या आणि स्वतः कांदा तुम्ही पूर्ण प्लॉट बघा. मित्रांनो, जैविक Rama Agrotech कंपनीच्या बायोसमृद्धी कांदा स्पेशल आणि रूट मॅजिकची कमाल म्हणजे तो समोर रिझल्ट आहे. हे कांद्याची फुगवण साईज जारवा म्हणजे बायोसमृद्धी कांदा स्पेशल आणि रूट मॅजिक.